व्यसनाधीनता आणि मोबाईलच्या अतिवापरामुळं कुटुंब आणि समाजाच्या विस्कटत चाललेल्या घडीवर प्रकाश टाकत भरकटलेल्या सामाजिक व्यवस्थेला वळणावर आणण्यासाठी गर्जा महाराष्ट्र माझा कार्यक्रमातून प्रबोधन करण्यात आलं. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी असून जात पात, धर्म, पंथ अशा भेदांच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राचा पुरोगामीपणा जपणाऱ्या सादरीकरणाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. कौलव इथं रेणुका यात्रेनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाला. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं चंद्रकांत पाटील सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं रेणुका यात्रेनिमित्त गर्जा महाराष्ट्र माझा या मराठमोळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मोबाईलचा अतिवापर, व्यसनाधीनता आणि इतर कारणांमुळे समाजाची आणि कुटुंबांची विस्कटत चाललेली घडी, भरकटलेली तरुणाई, शेतकरी आत्महत्या अशा प्रश्नांवर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाज उठवण्यात आला. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत तुकाराम, मुक्ताबाई, एकनाथ यांनी सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी दिलेलं योगदान मांडण्यात आलं. पिंगळा, ओवी, वासुदेव, दिंडी सोहळा, भारूड, पोतराज, वाघ्या मुरळी, शिवराज्याभिषेक अशा विविध मराठमोळ्या सादरीकरणातून ग्रामीण जीवनशैलीला उजाळा देण्यात आला. जयदीप डाकरे, प्रवीण डाकरे, विक्रम परीट यांच्यासह अन्य कलाकारांनी सादर केलेल्या कलाविष्काराला रसिकांनी चांगला प्रतिसाद दिला.